Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज सत्तावीस मार्च. सत्तावीस मार्च रोजी झालेल्या घटना. सोळाशे सदुसष्ट नेताजी पालकरांचे औरंगजेबाने धर्मांतर केले व त्यांचे नाव महम्मद कुली खान ठेवले. सतराशे चौऱ्याण्णव अमेरिकन नौदलाची स्थापना झाली. अठराशे चोपन्न क्रिमियन युद्ध, इंग्लंडने रशिया विरुद्ध युद्ध पुकारले. एकोणावीसशे अठ्ठावन्न निकिता क्रुश्चेव सोव्हिएत रशियाचे अध्यक्ष झाले. एकोणावीसशे ब्याण्णव पंडित भीमसेन जोशी यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन पुरस्कार प्रदान. दोन हजार चित्रपट निर्माते व दिग्दर्शक बी आर चोप्रा यांना फाय फाउंडेशन तर्फे राष्ट्रभूषण पुरस्कार जाहीर. सत्तावीस मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे एक कार्ल बार्क्स, डोनल्ड डकचे निर्माते, हास्यचित्रकार. अठराशे त्रेसष्ट हेनरी रॉयस, रॉल्स रॉयस लिमिटेडचे संस्थापक. सतराशे पंच्याऐंशी लुई सतरावा, फ्रान्सचा राजा. चौदाशे सोळा पावलाच्या फ्रान्सिस, इटालियन तपस्वी आणि संत, ऑर्डर ऑफ the मिनिमम्सचे संस्थापक यांचा जन्म. सत्तावीस मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. दोन हजार नऊ जॅक ड्रेफस, अमेरिकन व्यावसायिकाने ड्रेफस कॉर्पोरेशनचे संस्थापक यांचा मृत्यू. दोन हजार प्रिया राजवंश, हिंदी चित्रपट अभिनेत्री यांचा मृत्यू. एकोणावीसशे ब्याण्णव शरदचंद्र वासुदेव चिमुरले, साहित्यिक, गवारे वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य यांचा मृत्यू. एकोणावीसशे एकोणऐंशी फिलिप विन्सेट, विन्सेट मोटरसायकल कंपनीचे संस्थापक यांचा मृत्यू. एकोणावीसशे अठ्याहत्तर कुंवर दिग्विजय सिंग, भारतीय फील्ड हॉकीपटू यांचा मृत्यू. अठराशे अठ्ठ्याण्णव सर सय्यद अहमद खान, भारतीय शिक्षण तज्ज्ञ, समाजसुधारक आणि तत्ववेत्ते यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. सत्तावीस मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मातब्बर खान माहुलीवरून कल्याणला आला. जय शिवराय मित्रांनो, अशा नवनवीन शिवदिन विषय जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.